पहिल्याच पावसामध्ये मुंबई गोवा महामार्गाला फटका बसलाय. लांजा तालुक्यातल्या वाकेडमध्ये रस्ता खचलाय. निकृष्ट कामामुळे रस्ता खचल्याची आणखी एक घटना घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक त्यामुळे आता मंदावली आहे. रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्याबरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. प्रणव, मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक मंदावली आहे, रस्ता खचलाय, काय नेमकं काय तपशील आहे त्या संदर्भातले?
जर बघायला गेलो तर मुंबई गोवा महामार्गावर अनेक ठिकाणी सध्या अशा मोरी खचणं, त्याबरोबर भराव वाहून जाणं अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते होताना पाहायला मिळतात. काल संगमेश्वर मधल्या धामणीमधला प्रकार झाल्यानंतर आता लांजाच्या इथला वाकेड भागामधली एक मोरी जी आहे ती खचलेली आहे आणि मोरी खचल्यानंतर इथं वाहतूक जी आहे ती इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी इथे चिरे लावून जी आहे ती बंद करण्यात आली होती आणि थोड्या वेळानं इथल्या ग्रामस्थांच्या मार्गदर्शनानंतर इथली वाहतूक जी आहे ती हळूहळू पूर्ववत करायचा प्रयत्न जो आहे ते चालू आहे. मात्र अशा पद्धतीचा पहिल्याच पावसात या महामार्गाला दणका जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी जर बघायला गेलो तर अशा पद्धतीच्या मोऱ्या ज्या आहेत त्या खचण्याचा प्रकार चालू आहे आणि त्यामुळे पहिल्या पावसात या महामार्गाची दुर्दशा झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे याकडे जरा शासनानं लक्ष देणं गरजेचं असल्याचं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे, कारण ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे हा प्रकार घडलाय असं इथल्या ग्रामस्थांचा थेट आरोप आहे.
खरंय प्रणव, पहिल्याच पावसात अशी अवस्था होत असेल तर पुढे जसजसा पाऊस वाढेल तेव्हा महामार्गाची काय स्थिती होईल हा विचार न केलेलाच बरा. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाला फटका बसलाय. लांजा तालुक्यातल्या वाकेडमध्ये रस्ता खचलाय. निकृष्ट कामामुळे रस्ता खचल्याची ही अशी घटना घडली आहे.